नमस्कार मंडळी, Janije Yadnyakarmच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी आपण भेटतोय, तर आज एक मस्त झकास रेसिपी तुमच्यासाठी. तर परत मेथीच आणली आहे मी, मेथी दाखवते तुम्हाला. ही आमच्या बाल्कनीतलीच परत आलेली परत आम्ही लावलं होतं मेथी दाणा आणि छान भरघोस पीक आलेलं आहे ह्यावेळेला अगदी. आणि आम्हाला दोघांना पुरून उरणारी इतकी मेथी आलेली आहे. आणि आता आमच्यासाठी असं म्हणायची वेळ आली की मी भाजीत भाजी मेथीची आणि मेथीच आमच्या प्रीतीची. तर ही बघा एक मोठी जुडी झाली आहे आणि मी ती छान धुवून घेतली आहे, मेथी चिरून घेतली आणि आज आपण करतोय मेथी लसुणी. त्याच्यासाठी हा एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, 6 लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या आणि 6 थोड्याशा लांबसर चिरलेल्या पाकळ्या लसणाच्या, अशा 12 लसूण घेतले कारण आपण मेथी लसुणी करतोय. सुक्या लाल मिरच्या 3, थोडंसं चणा डाळीचं पीठ, शेंगदाणे 2 चमचे आणि 2 चमचे तीळ. शेंगदाणे आणि तीळ हे भाजलेले आहेत. आता मसाल्यांमध्ये तिखट घेतलेलं आहे, लाल मिरची तिखट, हे काश्मीरी लाल तिखट 1.5 टीस्पून, 1 टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद, मीठ घेतलं आहे 1.5 टीस्पून, साधं तिखट घेतलेलं आहे 1 टीस्पून आणि थोडं धणेपूड. आता सगळ्यात पहिली पायरी काय आहे याच्यासाठी, तर थोडंसं अगदी 2च चमचे तेल घ्यायचे का छोट्या पॅनमध्ये आणि आपण ही जे लसूण लांब लांब पाकळ्या ज्या घेतल्या 6, ते आधी याच्यामध्ये घालायचं आहे. ही मेथी लसुणीची भाजी एकदम मस्त होते आणि आज आपण ती एकदम ढाबा स्टाईलनी करतो आहे. तर तुम्ही केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईलच, ते दिसेल ते टेक्स्चर, ते एकदम भन्नाट टेक्स्चरची ही भाजी होते आणि खूप छान चवीची ही भाजी होते. त्यामुळे ही भाजी जर तुम्ही या पद्धतीने कधीच ट्राय केली नसेल तर नक्की ट्राय करा आणि त्यासाठीच ही रेसिपी तुमच्यासाठी म्हणून मी आणलेली आहे. खूप मस्त होणारी ही भाजी आहे. तर अशा प्रकारे आपण हे लांब लांब चिरलेलं जे लसूण आहे ना, ते आपण छान परतून घेऊया. थोडे लालसर झाले पाहिजे किंचित, बस. थोडे लालसर झाले की मग याच्यामध्ये आपण जी आपली मेथी आहे, एक मोठी जोडी साधारण ही 1.5 पाव वगैरे असावी मेथी, तर याच्यामध्ये ना मी काड्या तशाच ठेवलेल्या आहेत याच्या, कारण खूपच कोवळी अगदी घरात आलेली असल्यामुळे ही कुंडीतली, तर खूप कोवळ्या काड्या असल्यामुळे मी त्या काढल्या नाही. तुम्ही विकतचं जर जेव्हा मेथी आपण आणतो बाजारातनं त्यावेळेला जर जाड काड्या असेल तर मात्र नुसती पानं पानं घ्या, काड्या जास्त घेऊ नका. आणि ही छान धुवून घेतली 3-4 वेळेला, पाण्यात थोडंसं भिजत ठेवली होती आणि मस्त थोडी माती बीती सगळं निघून जाईस्तोवर छान धुवून तिला मग चिरून घेतलेली आहे. खरं तर खूप कोवळी पानं होती, चिरली नसती तरी चालली असती, पण काड्या वगैरे असल्यामुळे मग मी तिला चिरून घेतलेलं आहे. तुम्हाला जर नुसती पानांसकटच हवी असेल तर तसंही कोवळी पानं मिळाली तर तुम्ही तसंही करू शकता. आता आपल्याला काय करायचं, तर एक छान कोरडंसं वाटण तयार करायचं आहे. त्याच्यासाठी हे भाजलेले 2 चमचे शेंगदाणे, 2 चमचे तीळ, हे दोन्ही भाजलेले आहे. चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे मी 2 ते 2.5 चमचे, पण हे मात्र भाजलेलं नाही आहे. तुम्ही आधीच भाजून घेतलं तरीही चालणार आहे, नाहीतर मग आपण भाजी फोडणी घालताना परतत असताना भाजू शकतो. तर हे असं आपल्याला मिक्सरला त्याची भरड करून घ्यायची आहे छानपैकी. या कोरड्या वाटणामुळे ना छान एक बेस मिळतो या भाजीला आणि मस्त टेक्स्चर येतं, त्याच्यामुळे याच्यातला एकही पदार्थ स्किप करायचा नाही.
तुम्ही जास्तीत जास्त एवढं करू शकता की चणा डाळीच्या पिठाच्या ऐवजी फुटाणे घरात असतील तर ते 2 चमचे फुटाणे घेऊ शकता, मग ते भाजायची पण काही गरज नाही आहे. आता आपण थोडंसं तेल जास्त घेऊन त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे अर्धा टीस्पून, लसणाच्या आपल्या बारीक चिरलेल्या 6 पाकळ्या होत्या ते घातलेलं आहे, लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहे आणि कांदा बारीक चिरून घातलेला आहे, एक बारीक चिरलेला कांदा. तर हा कांदा जितका शक्य होईल तितका बारीक चिरा, म्हणजे तो छान भाजीमध्ये एकजीव होतो. आणि लाल मिरचीचा तडका स्किप करायचा नाही आहे, तो द्यायचाच आहे. खूप छान चव येते आणि मस्त दिसायलाही खूप छान दिसतं. तर अशा प्रकारे आपण हे घातलं. तुम्हाला हिरवी मिरची पण घालायची असेल, आवडत असेल अजून तिखट, तर हिरवी मिरची पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता आणि तिखट स्किप करू शकता. तर याच्यामध्ये आता मी एक छोटा टोमॅटो होता पूर्ण एक, तर तो पण बारीक चिरलेला एकदम तो घातलेला आहे. काही जण टोमॅटो प्युरी पण घालतात, तर तुम्हाला तसं आवडत असेल तर तसं, पण बारीक चिरून घातला तर छान एकजीव होऊन जातो भाजी शिजेस्तोवर सगळा मसाला. तर आता आपण याच्यामध्ये घालूया हिंग, 1/4 टीस्पून इतकं घेतलेलं आहे. मी आता हातानेच घातलं आहे कारण सगळं एका प्लेटमध्ये मी हे सगळे मसाले काढून घेतले होते. तर तुम्ही सगळे एकत्र टाकले तरीही चालणार आहे. आपण याच्यामध्ये आता हळद घालायची अर्धा टीस्पून, त्याच्यानंतर आपण धणेपूड घेतली आहे 1 टीस्पून, ती घालायची आहे. त्याच्यानंतर आपण लाल साधं तिखट घेतलेलं आहे ते अर्धा टीस्पून घेतलं आहे आणि काश्मीरी तिखट घेतलं होतं ते 1.5 टीस्पून, गरम मसाला 1 टीस्पून आणि आपलं काळं मीठ घेतलं होतं ते 1.5 टीस्पून. असं मी सगळे मसाले कोरडे याच्यामध्ये घातलेले आहे. आपण आता ते कांदा टोमॅटोसोबत छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहे, मस्त सगळं एकजीव होईस्तोवर. आणि मग एक वाटलं तर वाफ पण देऊ शकतो आपण. आणि आपलं जे सुकं वाटण आपण केलेलं आहे ते आता आपल्याला घालायचं आहे. या सुकं वाटण करत असताना मिक्सरला तुम्ही त्याच्यात थोडं पाणी टाकून पण फिरवून घेतलं तरीही चालेल, म्हणजे ते ओलसर होईल. पाणी आपल्याला भाजीत घालायचंच आहे तसंही, तर तुम्ही ते मिक्सरला बारीक करताना पण थोडं पाणी घातलं तरी तसं पण चालू शकणार आहे. तर हे बघा, आपण हे आता कोरडं वाटण याच्यामध्ये घालू. ही अशी पूड तुम्ही थोडी जास्त करून अजून इतर भाज्यांना पण घालून ट्राय करू शकता आणि छान ग्रेव्हीवाल्या भाज्या बनवू शकता. खूप वेगळी आणि छान चव येते आणि भाजीला मस्त बेस मिळतो त्यांनी. तर हे बघा, असं आपण छान याला परतून घेऊया. मी तुम्हाला सांगितलं होतं त्याप्रमाणे चणा डाळीचं पीठ मी काही परतून घेतलेलं नव्हतं, त्यामुळे मी आता हे मसाल्यासोबत छान परतवून घेते आणि पूर्ण तेवढा आपण मसाला तो घातलेला आहे. खूप मस्त आणि त्याला छान परतून घेऊ लालसर होईस्तोवर. आणि मग याला आपल्याला एक वाफ पण द्यायची आहे. आणि या भाजीत आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे, त्यामुळे तुम्ही एका बाजूला गरम पाणी पण करून घ्या थोडंसं, म्हणजे मग आपल्याला ते भाजीत वापरायला उपयोगात येईल. तर हे बघा, अशा प्रकारे छान परतून झालेला आहे हा मसाला. आता आपल्याला मस्त तेल सुटलेलं आहे कडेकडेनी. आपण याला एक वाफ घेऊन घेऊया. वाफ देऊन झाल्यानंतर अगदी 2-4 मिनटं वाफ द्यायची आणि मग त्याच्यानंतर हे बघा, एक पेला मी गरम पाणी घेतलेलं आहे, ते घालायचं याच्यात थोडं थोडं करून. आणि तुम्हाला ज्या कन्सिस्टन्सीचं हवी आहे ग्रेव्ही तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. मी साधारण हा एक पेला पाणी इतकं याच्यात घातलेलं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं की शेंगदाण्याला पण तेल सुटतं आणि चणा डाळचं पीठ, शेंगदाणा, तीळ याच्यामुळे ही भाजी ना थोड्या थोड्या वेळाने आणखी घट्ट होत जाते.
त्यामुळे पाणी तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही त्या भाजीची जशी कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मी हे स्टीलचं भांडं घेतलं असल्यामुळे थोडंसं किंचित भाजी खाली लागलेली आहे, पण अगदी जळून गेलेली नाही आहे. तर पाणी टाकून त्याचं मी कन्सिस्टन्सी व्यवस्थित करून घेतलेली आहे आता. आणि गॅस एकदम बंद करून टाकलेला आहे, पण तुम्ही एकदम लो गॅसवर याला ठेवा. आता हे पूर्ण एक पेला पाणी घातलं आहे आणि छान आपली जी मेथी आणि लसूण आपण आधी परतून घेतलं होतं ते पण याच्यात आता मी मिक्स करून घेतलं आहे. एकदम मस्त दिसते आहे भाजी आता आणि खूप घमघमाट सुटलं आहे, मस्त खूप छान दिसते भाजी. याच्यामध्ये मीठ मी थोडंसं ना मीठ अजून घातलेलं आहे, जरा मला कमी वाटतं आहे, आणि किंचित अर्धा टीस्पून गरम मसाला पण मी अजून घातलेला आहे. आधीचा 1 टीस्पून आणि आता अर्धा टीस्पून असं 1.5 टीस्पून, आणि मीठ पण थोडं चवीप्रमाणे वाढवलेलं आहे, तर ते पण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे छान कमी जास्त करा. हे बघा मस्त ग्रेव्ही झालेली आहे, मस्त कन्सिस्टन्सी आलेली आहे भाजीला, शिजून खूप सुंदर दिसते आहे, मेथीचा छान सुवास सुटला आहे आणि कांदा टोमॅटो घातल्यामुळे मेथीचा जो खूप कडूपणा असतो तो थोडा कमी व्हायला पण छान मदत होते, त्यामुळे ते पण घालायचं आहे. बघा 2 मिनटं वाफ दिल्यानंतर मस्त कन्सिस्टन्सी झाली आहे, छान तेलाचा तवंग सुटलेला आहे भाजीला आणि आपली भाजी रेडी आहे. तर अशा प्रकारे आपण आता हिला सर्व करूया. तर ही अशी मेथी लसूण एकदम मस्त दिसणारी आणि खूप छान लागणारी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला कळवायला विसरू नका की ही भाजी कशी झालेली आहे. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakaram अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही आहे आणि आपल्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत पण जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा. बाय, भेटू, नमस्कार. Janije Yadnyakarma.